वैमानिक संघटनेनं ड्युटीचे तास 10 तासांवरून 8 तासांपर्यंत कमी करण्याची आणि त्यासाठी FDTL म्हणजेच फ्लाईट ड्युटी टाईम लिमिटेशनमध्ये सुधारणा करण्यात याव्यात अशी मागणी केली होती. दिल्ली उच्च न्यायालयानं त्याला मान्यता दिली. त्यानंतर केंद्र सरकारनं उच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार FDTL दोन टप्प्यात म्हणजेच 1 जुलै 2025 आणि 1 नोव्हेंबर 2025 पासून लागू करावं असं सांगत देशातील सर्व विमान कंपन्यांना त्याबाबत दक्ष राहण्याच्या सूचना दिल्या होत्या, असं नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. सगळ्या विमान कंपन्यांनी त्यावर काम केलं, मात्र इंडिगोनं ते तितकं गांभीर्यानं घेतलं नाही. हे गेल्या 4 दिवसांपूर्वी निर्माण झालेल्या गोंधळामागील कारण आहे, असं ते म्हणाले. या गोंधळानंतर DGCAनं तत्काळ कारवाई केली, 4 सदस्यांची चौकशी समिती नियुक्त केली, 24 तास नियंत्रण कक्ष स्थापन केला आणि फेब्रुवारी 2026 पर्यंत FDTL नियमांना स्थगिती दिली, असं ते म्हणाले.
अहमदाबाद दुर्घटनेच्या नंतर पायलट असोसिएशनने ही मागणी केली होती की 10 तासाचा आमचा जो ड्युटी जो तो टाईम आहे तो कमी केला जावा, तो 8 तासाचा केला जावा आणि म्हणून दिल्ली उच्च न्यायालयाने तसे निर्देश पण दिले. आणि मग ताबडतोब DGCAनं सर्व विमान कंपन्यांना तसे निर्देशही दिले. 1 जुलै 2025 व 1 नोव्हेंबर 2025 अशा दोन टप्प्यामध्ये प्रत्येक विमान कंपनीनं जे नियम आता दिलेत त्यानुसार ताबडतोब आपल्या व्यवस्थापनामध्ये बदल करावेत. परंतु इंडिगोने मात्र अगदी शेवटपर्यंत 2-4 दिवसापर्यंत सुद्धा त्याच्यावरती कुठलं काम केलं नाही आणि म्हणून 10 तासाचा कामाचा अवधी 8 तासावरती आला. आज 65% विमानसेवा डॉमेस्टिकमध्ये इंडिगो देशाला आज देते आणि म्हणून एकतर अगोदरचं पायलटचं आणि क्रूचं असलेलं संख्याबळातली कमतरता आणि 2 तास कमी झाल्यामुळे त्याच्यामध्ये अधिक कमतरता मनुष्यबळाची निर्माण झाली आणि म्हणून मागच्या 1 नोव्हेंबरपासनं जे 4 दिवसापूर्वी या मधल्या काळामध्ये हळूहळू हळू हा सगळा ताण त्या व्यवस्थेवरती वाढला आणि पूर्ण यंत्रणा कोलॅप्स झाल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं.
इतर विमान कंपन्यांनी विमान भाड्यात वाढ केल्याबद्दल बोलताना केंद्र सरकारने या कंपन्यांना एक तक्ता तयार करायला सांगितल्याचं मोहोळ म्हणाले. मंत्रालयानं इंडिगोला प्रवाशांचे पैसे रद्द न करता ते परत करण्यास आणि प्रवाशांचं सामान 24 तासांच्या आत परत करायला सांगितलंय. सरकारनं हे प्रकरण खूप गांभीर्यानं घेतलं असून चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर निश्चित कारवाई केली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. परिस्थितीत थोडीशी सुधारणा झाली असून देशात विमान वाहतूक सामान्य होण्याकरता आम्ही एकत्रितपणे काम करत आहोत, असं मोहोळ म्हणाले.
ताबडतोब अंतरानुसार तिकिटांच्या किमतीवरती मर्यादा घालण्याचा एक आदेश सर्व विमान कंपन्यांना देण्यात आला. शिवाय ज्या लोकांची विमानं कॅन्सल झाली, ज्यांना ठरलेल्या वेळेत सेवा मिळाली नाही, त्या सर्वांना without any cancellation fee charges न आकारता त्यांचे पैसे ताबडतोब परत देण्यात यावेत या सूचना देण्यात आल्या. लगेज 48 आवर्सच्या आतमध्ये लगेज देण्यात यावं, अशा अनेक प्रकारच्या सूचना या मिनिस्ट्री असेल, DGCAच्या माध्यमातून देण्यात आली.